कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, एक कांदा कापलेला आहे. इथे कांदा गोल्डन करून घेऊया ना. इथे कांदा आहे ना गोल्डन केलेला आहे बघा, छान असा. इथे आहे ना आपण सुके मसाले टाकायचा. तुम्ही बेसनचा पिठला खाल्ला पण असा शेंगदाण्याच्या कुटाचा पिठला खाल्लेला नाही तर पूर्णपणे बघा रेसिपी, स्किप करू नका, तुम्हाला टिप्स समजायला पाहिजे. हळदी पावडर अर्धी चमचा, धनापूड अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा. पूर्णपणे तेलावर परतून घ्यायचं आणि मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. इथे बघा सुरेख असा कलर आलेला आहे. इथे बॉईल केलेला पाणी आहे तो टाकायचा आणि छान अशी उकळी आली पाहिजे. इथे आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि इथंही असं हलवायचं, कारण तो घट्ट होतो शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर. इथे बघा हा पिठला आहे ना शेंगदाण्याच्या कुटाने आहे ना घट्ट होतो. मी इथे बस करते. पूर्णपणे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि बघा असे तरी पण खूप छान आलेली आहे. इथे एक 5 मिनटं आहे ना स्लो गॅसवर शिजवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी टाकायची, टेस्ट खूप छान येतो. आणि नक्की तुम्ही आहे ना असाच पिठला बनवा आणि कमेंट करा. तर इथे शेंगदाण्याच्या कुटाचा पिठला झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.